नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळणार ही नऊ मंत्रिपदं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा झाला तरी अद्याप नवीन सरकार स्थापन झालेलं नाही. तर दुसरीकडे भाजपनं घटक पक्षांना मुख्यमंत्रीपद देण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर आता महायुतीतच खाती वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे यांच्याकडून बारा मंत्रिपदांची मागणी करण्यात आली. त्यासोबत विधान परिषदेचे सभापती पद मिळावे यासाठीही शिंदे आग्रही आहेत. या मुख्यमंत्रीपदांमध्ये गृह खाते, नगर विकास मंत्री, सार्वजनिक बांधकाम खात्यांसह विविध महत्त्वाच्या खात्यांचा समावेश आहे. मात्र गृह खातं सोडण्यास भाजपनं नकार दिल्यानं शिंदेंना नेमकी कोणती खाती मिळणार याकडे महाराष्ट्र लक्ष लागलं असताना आता शिवसेनेला नऊ मंत्रिपदं मिळणार असल्याची शक्यता असून संभाव्य यादी समोर आली आहे. यामध्ये नगरविकास, पाणी पुरवठा, कृषी उद्योग, उच्च आणि तंत्र शिक्षण, सामाजिक न्याय, राज्य उत्पादन शुल्क, पीडब्ल्यूडी आणि रोजगार हमी ही खाती शिंदे गटाच्या वाट्याला येणार असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदे गटाला तुर्तास फक्त नऊ खाती मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर गृहमंत्री आणि ओबीसी मंत्रालय भाजप स्वतःकडेच ठेवणार असल्याचंही सूत्रांकडून सांगितलं जात आहे.